नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा आता सध्याला चालू आहे, ती म्हणजे आपला लाडका दशमेंद केसरी बकासुर. मित्रांनो, बकासूरनं अनेक लोकांना आपल्या पळाच्या जोरावर अनेकांना वेड लावलं. अनेक लोक बकासूरला देव मानतात. अखंड महाराष्ट्रभर बकासूरला देवारात ठेवलं जातं. असाच एक कट्टर बकासूर प्रेमी म्हणून या महाराष्ट्रात एक जन्माला आला, तो म्हणजे अमीर डांगे. हा एक सर्वसामान्य गोरगरीब घराण्यातला तरुण आहे आणि मित्रांनो, याचा एक ध्येय होतं, निश्चय होता की बकासूरला सुसगावला चालत जाऊन पायी बकासूरचं दर्शन घ्यायचं आणि ते आज त्यानं पूर्ण केलं. खरंच एक अशी व्यक्ती असणं काळाची गरज आहे, कारण की त्यांनी एक निश्चय घातला होता की बकासूरनं हॅट्रिक मारली तर शंभर टक्के आपण जाणार. पण हॅट्रिक न मारता देखील हा व्यक्ती तिथंपर्यंत पोचला आणि नक्कीच सुसगावकर असतील किंवा सावकार ग्रुप असेल यांनी त्यांचं अतिशय सुंदर असं स्वागत केलं. मोहिल शेट असतील, त्यांनी नक्कीच एक गुरुशिष्यप्रमाणे त्यांचे पाय धुतले आणि नक्कीच एक गुरुदक्षिणा म्हणून त्यांना दिली आणि बकासुराचं देखील दर्शन मित्रांनो घेतलं जाऊन आणि नक्कीच हे नातं असंच अतूट राहील कायम, अशी आपण नक्कीच सेवागिरी महाराजांच्या चरणी, कानिफनाथ महाराजांच्या चरणी मनापासून प्रार्थना करूया. आणि यांच्या दोनशे किलोमीटर या प्रवासाला खरंच एक मानाचा सलाम. धन्यवाद मित्रांनो.